Zee Marathi, चर्चाही होणारच.
नवी इंगळी, तालुका चिकूड येथील शिव अमृत दूध डेअरी संघाच्या वतीनं दिवाळीच्या पार्श्वभूमीवर दूध पुरवठा करणाऱ्या सभासदांचा सन्मान करण्यात आला. संघाच्या वतीनं सभासदांना भेटवस्तू व मिठाईचं वितरण करून स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमात संघाचे अध्यक्ष रमेश चंद्रकांत माळी यांच्या हस्ते 110 सभासदांना भेटवस्तू देण्यात आल्या. गेल्या वर्षभरात संघाला एक सातत्यानं दूध पुरवठा करून संघाच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचलणाऱ्या सभासदांचं कौतुक करताना रमेश माळी म्हणाले, सभासदांच्या सहकार्यामुळे संघाचा विस्तार आणि विकास शक्य झाला. संघाच्या प्रत्येक यशामागे सभासदांचा प्रामाणिक सहभाग आहे. दिवाळी सणाच्या निमित्तानं डेअरीने सभासदांना एकत्र आणत आपुलकीचा सण साजरा केला. सभासदांनीही डेअरी व्यवस्थापनाचे आभार मानत येत्या काळात संघाला अधिकाधिक दूध पुरवठा करून सहकार्य वाढवण्याचा संकल्प व्यक्त केला. याप्रसंगी राजू इंगळे, राहुल केरबा, सुनील चिगरे, चंद्रकांत लंगोटे, रमेश मुरचिट्टे, शंकर शुगारे, मारुती धाबडे, श्रीनाथ स्वामी, नामदेव शिंपी, रवी लोकुरे, भूपाल दिग्गेवाडी, बाबू कोडते, सीताराम चव्हाण यांच्यासह मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते. सी मराठीसाठी मांजरीहून तात्यासाहेब कामत.